नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. ही योजना आता महाराष्ट्रामध्ये इथं सुरू झालेली आहे. तर मुलींच्या कल्याणासाठी ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, तर या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र इथे लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट आहे मुलींचे जे काही जन्म प्रमाणात वाढ करणे, त्याचप्रमाणे मुलींचा जे काही जन्मदर आहे वाढवणे, जे काही या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर माझी कन्या भाग्यश्री योजना दोन हजार पंचवीस, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर ही जी योजना आहे आता सर्व इकडं सुरू झालेली आहे. तर याची जी काही सुरुवात आहे ती दोन हजार चौदा चौदापासूनच इथं सुरुवात झालेली होती. तर बी पी एल जे काही कार्डवाले आहे किंवा कार्डधारकांना ज्यांच्याकडे सर्व तुम्ही यामध्ये पात्र ठरू शकता. तर यामध्ये मुलींचा जन्म वाढवणे, शिक्षण आणि आरोग्यासाठी निधी प्रदान करणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. जन्मानंतर आई वडिलांच्या नावे ठेवण्यात खाते ठराविक रक्कम जमा केली जाते. तर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केले जाते. तर योजनेचे जे काही फायदे आहेत ते आता आपण इथं पाहणार आहे. पहिल्या कन्येच्या जन्मावेळी सरकार तुमच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये एफ डी स्वरूपात ठेवते. तर तुम्हाला जे काही पैसे ते तुमच्या खात्यामध्ये इथं पाठवले जाते. त्यानंतर दुसऱ्या मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंबात फक्त दोन मुलीच असतील तर दुसऱ्या मुलीसाठीही पंचवीस हजार रुपये ठेवी रक्कम दिली जाते. तर पहिली जर मुलगी जन्मावेळी दोन मुली जर असेल तुम्हाला तर पहिल्या वेळी तुम्हाला पन्नास हजार, त्यानंतर दुस दुसऱ्या मुलीच्या वेळेस जर तुमच्या मुलीचा जन्म झाला तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये इथं दिले जाते. मुलीच्या अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती शिक्षण, विवाह किंवा व्यवसायासाठी ही रक्कम वापरू शकते, जी की तुम्हाला ही रक्कम इथे देण्यात येते एफ डीच्या माध्यमातून. मुलीच्या शिक्षणासाठी दरवर्षी शिष्यवृत्ती, आर्थिक मदतसुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. तर ज्यांना कोणाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल, त्याचप्रमाणे आर्थिक अडचण असेल तर तुम्हाला या योजनेच्या स्वरूपात शिष्यवृत्तीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे पैसे इथं तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाते. त्यानंतर ज्याची काही इलिजिबिलिटी आहे ती तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे. त्यानंतर फक्त दोन दोनच मुली असाव्यात. जर तुम्हाला एक मुलगा असेल, दोन मुली असेल तर या योजनेचा लाभ मिळणार मिळणार नाही. फक्त दोन मुलीच असणे तुम्हाला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मुलगी अठरा वर्षापर्यंत शिक्षणात असावी व लग्न केलेले नसावे तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता अर्ज प्रक्रिया, जिल्हा व महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत समिती किंवा सेतू येथे संपर्क साधायचा आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा आहे त्यांना ऑनलाईन अर्ज, तर या तुम्हाला Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल पेजवरती सुद्धा तुम्हाला फॉर्म इथं भरता येणार आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला येणारच आहे. त्यानंतर अर्जासोबत तुम्हाला कागदपत्र इथं जोडायचे आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, बी पी एल किंवा तुमचं जे काही रेशन कार्ड आहे ते तुम्हाला जोडायचं आहे. पिवळे केशरी तुमचं जे जे काही रेशन कार्ड असेल ते जोडा. आई वडिलांचे ओळखपत्र, त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड दिलं तरी चालेल. त्यानंतर शाळेतील दाखला, शिक्षण सुरू असल्याबाबत प्रमाणपत्र, म्हणजे तुमची जी काही मुलगी आहे ते पहिलीमध्ये शिकत असेल, दुसरीमध्ये शिकत असेल, ज्या क्लासेसमध्ये शिकत असेल त्याचा तुम्हाला दाखला लागणार आहे शाळेमधील, की ही ही मुलगी या या शाळेमध्ये शिकत आहे, इयत्ता पहिलीमध्ये असेल, दुसरीमध्ये असेल, ते तुम्हाला इथं जे काही प्रमाणपत्र इथं लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचे दस्तऐवज यामध्ये जे आहे बालिकेचे जन्म प्रमाणपत्र, तुमच्या मुलीचे तुम्हाला जन्म प्रमाणपत्र इथं लागणार आहे. माता पित्याचे आधार कार्ड म्हणजे आई वडिलांचं आधार कार्ड इथं लागणार आहे. कुटुंबाचे उत्पन्न म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला एक लागणार आहे. बँकेचं पासबुक, ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर असंच खातं द्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये जे पैसे इथं जमा होतील. दोन कन्या असल्याचे प्रमाण शपथ प्रमाणपत्र म्हणजे बा तुम्हाला दोन दोन मुली मुलीच आहे हे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. शाळेतील हजेरी प्रमाणपत्र, शिक्षण चालू असल्याचे जे की शाळेमध्ये गेल्यानंतर ते तुम्हाला तिथून मिळून जाईल. तर इथं मदतीसाठी तुम्हाला महिला व बाल विकास महाराष्ट्र, त्याचप्रमाणे इथं ऑफिशियल पेजचे लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. तर इथं ही जी योजना आता सुरू झालेली आहे, तर माझी कन्या भाग्यश्री योजना, तर ज्यांना कोणाला यासाठी फॉर्म भरायचा असेल किंवा लाईव्ह व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर असंच योजनेच्या माहितीसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.